सर्वप्रथम पहिलं तुमचं अभिनंदन खूप चांगली ताकदवर लढत मात पण दिलीत काही चार पाचशे मतांनी तुम्ही पडलेले आहात काय भावना जर तसं पाहिलं तर ही निवडणूक खऱ्या अर्थानं जनतेने जिंकलेली आहे की गेले जवळपास दोन अडीच वर्षांपासून ज्या पद्धतीनं आम्ही सर्व आणि माझ्या सहकार्याने जे परिश्रम घेतले त्याला काय कुठल्या प्रकारची क्षमा नाही त्यावेळी मार्केट कमिटीची निवडणूक झाली तेव्हापासूनच कार्यकर्त्यांनी की या तालुक्यामध्ये जी हुकुमशाही दडपशाही चाललेली आहे याला कुठंतरी पायबंद घातला पाहिजे ही तयारी सर्वांनी केली होती तदनंतर पक्षाचं विभाजन झालं पवारसाहेबांची सोडलेली साथ आणि त्या दिवसापासून आम्ही नवीन पक्ष उभारणीचं काम या तालुक्यामध्ये आंबेगाव शरूमध्ये केलं लोकसभेला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना देखील चांगल्या प्रकारचं मताधिक्य मिळवून देण्यामध्ये मी आणि माझे सगळे सहकारी सग हे त्याच्यात यशस्वी झाले परंतु पुढची निवडणूक ही आपलाच प्रतिस्पर्धी देऊ द निकमच आहे हे ओळखून की ज्यावेळी लोकसभेला एवढं मताधिक्य मिळालेलं आहे दोन मातभर नेते तालुक्यातली एकत्र असताना आणि त्यांनी ठरवलं की ही जी गावं कोणती कोणती यांना चांगल्या प्रकारचं मतं देखील मिळालं ती गावं तिथे आमचे सहकारी यांना टार्गेट करण्यात आलं आणि या निवडणुकीमध्ये प्रचंड पैशाचा वापर हा जो झाला हा बेसुमार झाला ना आंबेगाव शिरूच्या इतिहासात पहिल्यांदा झाले आहेत परंतु आपण जर पाहाल तर विजय उमेदवारला मिळालेली मतं एक लाख सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी आहेत आणि देवदत्त निकम मी स्वतः आणि माझ्या नावाचा डमी देवदत्त निकम मिळून एक लाख आठ हजार तीनशे तीस मतं आहेत हे चौदाशे बेचाळीस मतांनी आम्ही विजय झालो हे जनतेचा कौल आहे आणि कागदोपत्री तो त्यांचा विजय झाला आहे मी मनापासून जनतेचा या निमित्ताने आभार मानतो पैशाचा खूप वापर झाला असं म्हणाल किती रुपये उतरण्यात आले समोरच्या पाठी आता एकही गाव असं नाही का जिथं कुठल्या प्रकारे पैसा गेला नाहीत तीनशे रुपयापासून तर हजारो रुपयापर्यंत एका एका माताला त्यांच्याकडून वाटण्यात आले त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीनं आशा वर्कर असतील प्रत्येक सेल वेगवेगळे डिपार्टमेंट असतील म्हणजे ज्यांचे ज्यांचे त्यांनी ज्येष्ठ नागरिक किंवा अन्य या जा सगळ्यांना शांता शेळके सभागृह अडीच महिन्याकरता यांनी बुक केलेलं होतं तिथं सगळे गोळा करायचे आणि मेळावे घ्यायचे ग्रामपंचायत सरपंच लोकांचे देखील मेळावे त्यांनी घेतले तिथं पोलीस पाटलांना तिथं बोलवलं मग बोलवायचे काय सांगत होते त्यांचं त्यांना त्या ठिकाणी माहीत आणि हे दोन अडीच महिन्याचा हा कार्यक्रम सातत्याने चालू होता वाडी वस्तीवर त्या ठिकाणी जाऊन लोकांना जेवणावळी घालायच्या कि की त्यांना माहीत होतं की आपला खूप मोठा पराभव होणार आहे आणि म्हणून आम्हीच दाखवून ही निवडणूक त्यांनी जिंकलेले आहेत पैसा किती गेला हे आता त्यांनाच एखाद्या मुलाखतीत विचारलेलं चांगलं त्यांनी फक्त म्हणावं हो की आम्ही पैशाचं वाटप केलेलं नाही सभेला देखील येताना महिलांना रोज देऊन त्यांना आणावं लागायचं होतं देवदर्शन देखील घडवण्यात आलं असं खूप क्लुप्त त्यांनी वापरलेलं आहे नाव होतं देवदत्त शिवाजी असं काहीतरी कुठला उमेदवार आहे आणि तुम्हाला हे समजायला तर तुमच्या माहिती करता सांगतो देवदत्त शिवाजी निकम हा माझ्या गावात नाही भावकीतही नाही तालुक्यातलाही नाही हा कुठला एक आहे हे त्यांनाच माहिती हा कुठून त्यांनी शोधून त्या ठिकाणी आणला की जो उमेदवार करता देखील उपस्थित नव्हता छाननीलाही त्या ठिकाणी उपस्थित नव्हता आणि प्रचारातही कुठं नव्हता हा त्यांनी आणलेला उमेदवार आहे मग अशा शिवाजीराव आढळराव पाटील यांची मुलाखत घेतली ते म्हटले ही प्रचार स्ट्रॅटेजी आहे शंभर ठिकाणी असे डमी उमेदवार उप करण्यात आले होते विजय हा विजय असतो त्यांनी का नाही मग दिली बोळसे पाटील सारखा डमी उमेदवार तयार केला आम्हाला चिडीचा डाव खेळायचा नव्हता आमची लढत ही समोरासमोर त्या ठिकाणी होती आणि दादांनाही मला सांगायचे लोक की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील केली अमोल कोल्हे आणि त्यांची ज्यावेळी लढत झाली आम्ही काय डमी शिवाजीराव आढळरावांना काही उभं त्या ठिकाणी केलेलं नव्हतं शेवटी लढत ही विचाराची असती पक्षाची असती परंतु स्ट्रॅटेजी काही जरी असेल तर जनतेचा कौल हा अत्यंत महत्त्वाचा त्या ठिकाणी असतो एक विद्यमान राज्याचे जे मंत्री आता मला माहीत नाहीत किती मंत्री निवडून आले किंवा पडले पण यांचा गेले पंचवीस वर्ष ते मंत्री असताना आज आस जनतेने त्यांना नाकारलेलं आहे ठीक आहे पण कागदपत्रे तुमच्या लेखी काय विजय झालेले आहे त्याचं काय अभिनंदन करणार की नाही ना, जर सरळ सरळ लढतीमध्ये चांगलपणाने त्यांनी विजय संपादन केला असताना जरूर जाऊन त्यांचं अभिनंदन केलं असतं पण त्यांना खात्री होती की मी निवडून येत नाही ते मतमोजणीला देखील आले नाहीत निवडून ना आल्यानंतर ना सर्टिफिकेट घेण्यासाठी ते उपस्थित राहिले आहेत आणि मिरवणूक झाली की नाही मला काही माहीत नाही त्यांची निवडून मग असं काय घडलं नाही एवढे कशामुळे घाबरले अभिनंदनही ना, आलेच नाही ते तर काय तिथं की जर खरोखर जनतेने कौल त्यांच्या बाजूने टाकला असताना हां मी समजलो असतो की विकास हा जो त्यांचा मुद्दा होता त्यांनी जर ठरवलं असं की मी फॉर्म भरतोय आणि फॉर्म भरून मी आता एक दोन सभा घेणार आणि पक्षाकरता इतर ठिकाणी राज्यामध्ये प्रचाराला जाणार परंतु आठव्यांदा निवडणुका असताना त्यांना ज्या पद्धतीनं पुन्हा वाडी वस्तीवरती जावं लागलं आणि सत्तेच्या माध्यमातून सत्तेतून सत्ता हे त्यांचं जे धोरण होतं हे आम्हाला मान्य नाही आम्ही ज्यावेळी पंधरा वीस दिवस परिसरात आलो होतो प्रचंड मोठं तुमचं वातावरण होतं मागील काही चार पाच दिवसात असं काय झालं की तुमचं वातावरण थोडं कमी कमी होत गेलं आणि जे तुम्हाला मतदान करू म्हणणारे लोक देखील नंतर शांत शांत बसले एकमेव तुम्हाला मी सांगितलं अर्थकारण पाकिट बाकी दुसरं काय नाही हे तर आम्ही प्रचाराच्या काळात त्यावेळी सांगितलं होतं की पाकिट भारतानाच कोण कोण आमची आता कारखान्याची बँकेची यंत्रणा जी कामगाराचं आमच्या संबंधित ते सगळे सांगतात ना तुम्ही पण प्रचार प्रचार प्रमुख पण झाला असेल वाटप त्यावेळी तुमच्या माध्यमातून झाला असेल नसेल जे वाटप आहे काय सांग मी तुम्हाला सांगतो सात निवडणुकांमध्ये आम्ही त्यांचे समिती यापूर्वी देखील जे काही प्रचार यंत्रणेला लागेल गाड्यांचा असेल बुथला असेल एवढंच बाकी आतापर्यंत कधी पैसेच लागले नाही निवडणुकांना जे काय लागलं किरकोळ कारकोळ मध्ये फक्त बुतला आणि गाड्यांची भाडी आणि बाकी काय प्रेस वगैरे असतील सभेचा खर्च बाकी कधीही कोणाला त्यांना पैसे द्यावा लागले नाहीत पण हे पहिल्यांदा घडलेलं आहे शरद पवारांची सभा झाली दे सभेमध्ये दिलीप वळसे पाटलांना पराभूत करा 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 असं थेट आवाहन केलं असं कुठेच सभेमध्ये ते म्हणले नाही तरी देखील दे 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 शरद पवारांची या ठिकाणी जादू चालली नाही असं म्हणता येणार नाहीत पवार साहेबांची जादू चाललीच एवढी मोठी सभा त्याच मैदानावर त्यांची सभा झाली ग्राउंड छोटं त्यांनी केलं पण इथं शेवटच्या टप्प्यात त्यांनी निवडणूक त्यांच्या हातातून गेली होती पवारसाहेबांची सभा झाल्यानंतर आणि ते पराभूत होणार हे त्यांनी पाहिलं पण पण त्यांना एकच माहीत होतं की देवदत्त निकम फक्त पैशात कमी पडणार आहेत त्यामुळं त्यांनी आत्तापर्यंतचा माल मोठ्या प्रमाणात बाहेर काढला आणि त्याचं वाटप झालं सारखं ते वारंवार तेच तेच बोलायचे लोकांना पटाय पण लागलं काय बोगद्याचा का विषय रोहित पवार काय काय विधानं करायची याचा कुठेतरी शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला नाही आम्ही त्यांना एकच सांगितलं होतं पहिल्यापासून जर बोगदा मंजूर असेल तर बोगद्याचा मंजुरीचा आदेश दाखवावा आणि जर तुम्ही तिकडे गेलात बोगदा तुम्ही नामंजूर केला मानतात तर नामंजूर केल्याचा त्या ठिकाणी आदेश दाखवा आता मला त्यांना सांगायचं या निमित्ताने आता तुमचं सरकार आलेलं आहे सत्तेत आलेलं आहे तुम्ही आत्ता तुम्ही सगळे डॉक्युमेंट आता जनतेसमोर ठेवा तुम्ही एकदा तरी मंजुरीचा तरी ठेवा किंवा नामंजूर केल्याचा तरी ठेवा आणि तुम्ही आत्ता जे कुकडी प्रकल्पामध्ये जुन्नर आंबेगाव शिरूर तदनंतर पारनेर श्रीगोंदा कर्जत जामखेड कारमाळा हा सगळा परिसर हा कुकडी प्रकल्पामध्ये येत असतो आता त्यांचं सरकार आहे आणि याच्यात यांनी आता त्यांची लोकं आहेत त्याच्यामध्ये त्यांनी आता भूमिका कट त्याच्यात मांडली पाहिजे आता की हे नेमकं का काय आहे आणि तुम्हाला मी पहिलंही आणि आजही सांगतो सांग की हा बोगदा होणारच नाही तो होऊ शकत नाही कारण स्थानिक इथली जी जनता आहे आदिवासी भाग आहेत पहिलं आमचं आदिवासी भागाला कमिटमेंट आहे की त्या धरणातील पाण्याच्या उपसा सिंचन योजना आणि मला त्यांना सांगायचं आहे की तुमचं आता पूर्ण मेजॉरिटीचं सरकार आहे आता तरी तुम्ही आदिवासी भागाच्या उपसा सिंचन योजनेचं तुम्ही म्हणताय मंजूर आहे तर ते काम चालू करा कलमोडी मंजूर आहे तर ती देखील स्कीम चालू करा आणि त्याचबरोबर माळसाकांन जे आहे ती तरी तुम्ही कामं लवकरात लवकर आणि त्यांनी सांगितलं का माझा जो लढा आहे आता मला जे काम करायचं आहे पाण्यावर करायचं आहे जी पस्तीस गावं मी सांगितली जी टँकर मी पाणी पुरवठा करायला होतो ती टँकर मुक्त झाली पाहिजे आरोग्य प्लॅन्ट लावा लोकांना चांगलं पाणी पिण्याकरता त्या ठिकाणी जाऊ शेती करता जे आहे आणि हे कुकडी प्रकल्प जे पासष्ट बांधणी आहेत याचा समावेश नाही त्यांनी तो करावा असं माझं त्यांना सांगणार आहे शेवटच्या टप्प्यामध्ये रोहित पावडा काही क्लिपिया पाण्यासंदर्भात आल्या ते ते शकता करा त्यांचे नेते दादा त्यांनी देखील सांगितलं ना भाषणामध्ये बोगदा करणार आणि मग रोहित पवार म्हटले होते तिथल्या स्थानिक जनतेला विश्वासात घेऊन बोगद्याचा विषय गेला राम शिंदेने किती पाणी पळवलं काय ते मी सांगेल ना तर टप्प्यात टप्प्यात हेच त्या काळामध्ये असताना राम शिंदे मंत्री असताना हे इथले स्थानिक आमदार असताना किती कुकडी प्रकल्पातलं पाणी तिकडे गेलं हे मी देतो ना सांगतो ना सगळे ऑन पेपर सांगतो प्रचाराच्या पूर्वी सॉरी आता निवडणुकीच्या पार्टीचा अर्थ कारण ठीक आहे काही गुंडगिरीचा सामना तुम्हाला करावा लागला वर गुंडगिरी आदिवासी भागामध्ये बुथ कॅप्चरिंगचा प्रकार एक पाच सहा गावामध्ये झाला औपे त्यानंतर डोन त्याच्यानंतर नावेड नानवडे तिरपाड या परिसरामध्ये तिथे संजय गावारी जे आहेत माझी उपसभापती त्यांनी दहशत माजून पोलिंग एजंटला आमच्या बाहेर काढलं हा प्रकार त्यांचा त्या ठिकाणी झाला पण अभिमान एक हे आदिवासी जनता आमच्यासोबत राहील बेचाळीस सॉरी गाव मानणारी लोक आता बेचाळीस गावांमध्ये मोठ्याली जी काही गावं आहेत त्याच्यामध्ये आम्हाला जरा फटका बसला लोकसभेला जी गावं आम्हाला चांगली चालली उदाहरणार्थ रांजणगाव असेल मलठण असेल त्यानंतर कवटे असेल आणि टाकळे आजी या मोठ्याल्या गावांमध्ये आम्हाला फटका त्या ठिकाणी बसला मग अशा आम्ही शिवाजीराव आडराव पाटलांची मुलाखत घेत होतो आम्ही सांगितलं की देवदत्त निकम एक गरीब उमेदवार होता समोर पैसेवाले होते तर ते म्हणाले ठीक आहे देवदत्त निकम हा गरीब जर असला तरी शरद पवार कुठं गरीब आहेत ते तर सगळ्यात श्रीमंत उमेदवार आहे पवारसाहेब काही उमेदवार नव्हते इथं लढत आमच्या आमच्यामध्ये इथं सरळ सरळ होते ते नेते पवारसाहेब त्यांचा याचं काय आर्थिक याचं काय हे लावायचं काही ना कारण नाही त्याच्यामध्ये काय यात थोड्या मताने तुम्ही पराजित झालेला आहात काय खंत वाटते नाही नाही याचा जनते मी तुम्हाला पहिले सांगते देवदत्त जयवंतराव निकम चौदाशे बेचाळीसनी देवदत्त निकम हे नाव पुढे नुसतं देऊन देखा ना एक ठिकाणी तुतारी पिपाणी माझ्याकडे चार्ट कशी कशी लोकं फसली गेली तिथं मला ज्यांना मतदान करायचं होतं तिथंच हा प्रॉब्लेम झालेला आहे ती बुथदेखील आम्हाला प्लस आहेत आणि तिथं पिपाणीला मदत गेली त्या फक्त निवडणुकीमध्ये त्यांच्या एवढा नि नि मी कोट्यानी रुपये मी खर्च करू शकत नाहीत मला ज्या निवडणुकीमध्ये माझ्याकडे जे काय होतं थोडं अधिक मला कार्य माझ्या सहकाऱ्यांनी नातेवाईकांनी जनतेने वर्गणी मोठ्या प्रमाणात काढून ही निवडणूक लढवली आणि ही आम्ही जिंकली मतदानात आम्ही जिंकलेले आहेत कागदावर माझा पराभव दिसतोय आणि त्यांच्या विरोधात आता हे देवदत्त निकम नावाला पडलेली मतं तुम्हाला मी सांगेन त्याच्या चौदाशे बेचाळीसने आम्ही पुढं आहोत पण इतर जर उमेदवार अजून जर धरले तर त्यांची जरी बिरीज त्या ठिकाणी गेली तर ती बिरीज याच्यामध्ये जर अजून ॲड केली तर ती अजून आठ एक हजारांनी वाढते म्हणजे यांच्या विरोधामध्ये मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नाराजी आहे हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येते आणि आज त्यांनी किती पैसे त्या ठिकाणी घालू द्या आमचं काम कालपासूनच सुरू झालं मी काय निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर डोळ्यातून पाणी आसरू ढाळत नाही बसलो मला जनतेच्या डोळ्यातले आसरू पसरायचे गोरगरीब आणि शेतकऱ्यांकरता माझा लढा आहे भूमिका काय कारखान्याची निवडणूक आहे नाही पाहू आता आम्ही आता एवढं कार्यकर्ते मध्ये एवढं प्रचंड प्रमाणामध्ये ज्या वेदना त्यांच्या मनाला झाल्यात एकही पदाधिकारी नाही कुठलंच पण सामान्य जनता आहेत जनतेला फार मोठं प्रचंड दुःख आहेत आज त्यांची हिंमत नाही झाली निवडून मिरवणूक काढण्याची तिथं कारण जनतेने आम्हाला तरी दिसली नाही उमेदवार निवडून आल्यानंतर माझ्या तरी पाहण्यात आलेले नाहीत ना तिथं मतमोजणीला होते ना बाहेर निवडून आल्यानंतर नाही तर दरवेळी निवडून आल्यानंतर त्यांची मिरवणूक निघत असते मंजरमध्ये पण यावेळी नाही कारखान्याचं इलेक्शन आहे त्याला अजून वेळ आहे पण आता तोपर्यंत जे कारखान्याचे विषय आहेत आंबेगावमध्ये का सतत ऊस घालणारे जे शेतकरी आहेत त्यांना सवासदत्व मिळालं पाहिजे ज्या शिरूर तालुक्यातील लोकांचे पैसे शेअर्स अनामत म्हणून कारखान्यात जमा आहेत तो प्रस्ताव राज्य सरकारकडं पडून आहे आम्हाला त्यांना सांगायचं आहे आता तुम्हाला सवासदत्व द्यावंच लागेल आमचा लढा चालूच राहील त्याचप्रमाणे राजू शेट्टीने जो हिशोब काढून दिला प्रतिटन दोनशे त्रेसष्ट त्याचं काय झालं त्याचं उत्तर त्यांनी द्यावं परत कारखाना लेट चालू झाल्यामुळं अतिरिक्त ऊस आणि ज्या तुडी लेट होत आहेत हा एक मोठा गंभीर प्रश्न आहे आणि कारखान्याच्या माध्यमातून शिक्षणाकारता इथं फार्मसी आणि इंजिनिअरिंगची उभारणी झाली पाहिजे हे काम आम्हाला करायचं देऊ काय शांत बसत नाही कधी बसलाच नव्हता अगोदरही नव्हता बसला आणि पुढे नाही माझं ठरलेलं आहे ते माझं काय व्हायचं ते होईल पण मी लढत राहणार हटणार नाही बसणार नाही म्हटले आर्थिक खूप वाटप करण्यात आलं तरी देखील इतके मोठ्या पन्नास टक्के लोकांनी तुम्हाला मतदान केलं आहे काय सांगाल त्यांच्याबद्दल मी या परिसरातली जनता ही स्वाभिमानी आहे की आज राज्याच्या मंत्रिपदावर एवढी मोठी व्यक्ती असताना त्यांना ही निवडणूक ज्या पद्धतीनं लढली गेली त्यांनी अनुभवली की जनता ह्यावेळी प्रथमच त्यांच्या विरोधामध्ये गेली का मागच्या निवडणुकीला जी सहासष्ट हजार मतांनी निवडून आले होती यावेळी पंधराशे तेवीस मतांनी त्यांना विजय घोषित करण्यात आलेले आहे ठीक आहे कागदोपत्रे तुम्ही मानताय एक थोडा एक प्रश्न आहे शेवटचा हा अमोल कोल्हे यांच्याकडून जशी अपेक्षा होती प्रचाराची तशी काही आम्हाला तरी दिसली नाही नाही आता कोल्हेसाहेबांना राज्यामध्ये प्रचार करण्याची जबाबदारी स्टार प्रचारक म्हणून ते पक्षाकरता आघाडी करता होते जवळपास त्यांनी या निवडणुकीमध्ये एकशे आणि चाळीस सभा घेतल्या एका एक एका दिवसाला सहा सात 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 सभा ते घेत होते त्यामुळं त्यांनी देखील आमच्यासाठी जो वेळ दिला तो पुरेसा आहे असं मी म्हणेल शेवटी नेते त्यांना सत्ता जर राज्यात आणायची असेल तर सर्व ठिकाणी त्यांना जावंच लागतं आणि त्यांना एक खात्री होती की देवदत्त निकम हे कुठल्याही परिस्थितीमध्ये जनतेचा काम झाल्यानंतर हे निवडून येणार हे जनतेच्या मनातले आमदार आहेत